नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वयवारीवरील काही एक्झाम्पल्स. तर बघा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे तर त्या स्पर्धा परीक्षेला वयवारीवरील काही एक्झाम्पल्स नक्की येतातच. मग त्यामध्ये पोलीस भरती असू दे किंवा रेल्वेची भरती असू दे किंवा मग कोणतीही किंवा तर TET परीक्षा असू दे, म्हणजे कोणत्याही परीक्षेला यावर क्वेश्चन येतातच. आणि तुम्हाला एकदम सोप्या ट्रिकने मी आज सांगणार आहे की यावरचे क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामुळे जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर बघा, इथं आपण प्रश्न घेतलेला आहे की आई आपल्या मुलीच्या वयाच्या 3 पट वयाची आहे. 10 वर्षांनी आईचे वय मुलीच्या वयाच्या 5 पट होते, तर आईचे आजचे वय किती? तर बघा, असा प्रश्न आला की आपण खूप कन्फ्यूज होऊन जातो, काहीच कळत नाही आपल्याला की इथं काय करावं बाबा आता. आणि बघा, कोणतीही परीक्षा असू दे तर त्या परीक्षेला 100% हे असे प्रश्न असतात. त्यामुळे अजिबात घाबरून जायचं नाही. तुम्हाला एकदम सोपी ट्रिक मी सांगणार आहे. इथं काहीच करायचं नाही, फक्त ऑप्शनकडे लक्ष द्यायचं आहे. ऑप्शन काय काय आहेत? 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष आणि 80 वर्ष. फक्त काय करायचं आहे बघा, आई आपल्या मुलीच्या वयाच्या 3 पट वयाची आहे. किती पट वयाची आहे? तर 3 पट वयाची आहे. ते 3 फक्त इथे लिहून घ्यायचं. घेतलं, फक्त 3 इथे लिहून घ्यायचं, बाकीचं आपल्याला काहीच करायची गरज नाही. आणि या 3 ने या ऑप्शन पैकी कोणत्या ऑप्शनला भाग जातो तर तो ऑप्शन आपल्याला शोधून काढायचा आहे. आता बघा, 3 ने 80 ला भाग जात नाही, 70 ला पण भाग जात नाही आणि या 50 लाही भाग जात नाही. तर 3 ने 60 ला भाग जातो, म्हणून याचं उत्तर 60 वर्ष असे येतं. तर बघा, इथं आपण काहीच केलं नाही, फक्त आपण ऑप्शन वरून याचं उत्तर काढलेलं आहे. जर तुम्हाला एक्झामला असं काही प्रश्न आला, जर तुम्हाला विचारलं, जर तुम्हाला 3 पट जर आलं तर काय करायचं असतं, तर 3च्या पटीतली संख्या फक्त शोधून काढायची असते आणि 3 ने कोणत्या संख्येला भाग जातो हे शोधून काढायचं असतं. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर तुम्ही त्याचं उत्तर अशा एका सेकंदामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला, व्हिडिओला कमेंट करून सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही ते व्हिडिओ शेअर सुद्धा करू शकता. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, इथं आपण प्रश्न दुसरा काय घेतलेला आहे, ए आणि बी च्या उंचीचे प्रमाण 4:3 आहे. जर बी 1.2 मीटर उंच असेल तर ए ची उंची किती? तर बघा, हे बघितल्यावर वाटतं की आपल्याला याचं उत्तर किती अवघड असेल आणि किती अवघड प्रश्न आहे हा, पण काहीही अवघड नाहीये. जर तुम्हाला ट्रिक माहिती असतील तर तुम्ही याचं उत्तर एका सेकंदामध्ये सुद्धा काढू शकता. बघा, जर तुम्हाला अशाच नवनवीन ट्रिक शिकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, आता इथं ए आणि बी च्या उंचीचे प्रमाण 4:3 दिलेलं आहे. म्हणजे ए ची उंची किती असणार आहे, म्हणजे ए चं किती असणार आहे प्रमाण 4 असणार आहे आणि बी चं किती असणार आहे तर 3 असणार आहे. मग आपल्याला काय विचारलंय तर ए ची उंची आपल्याला विचारले. मग ए चं किती आहे तर 4 आहे. मग काय करायचं बघा, एकदम सोपी ट्रिक आहे. या 4 ने यापैकी कोणत्या संख्येला भाग जातो ते आपल्याला शोधून काढायचं आहे. तर ऑप्शन मध्ये उत्तर असतं, म्हणजे आपण ऑप्शन कडून जाऊया आणि आपण त्यामधलेच आपण उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर 4 ने या संख्येला तर नाही भाग जाऊ शकत, 2 ला पण नाही भाग जाऊ शकत, या 1.8 ला पण नाही भाग जाऊ शकत, तर 1.6 म्हणजे 16 ला भाग जाऊ शकतो. तर याचं उत्तर 1.6 मीटर येतं. आता हे उत्तर आपण कसं काढलं तर बघा, आता इथं ए चं आणि बी चं इथं आपण गुणोत्तर लिहिलेलं आहे. तर बी ची उंची किती आहे 1.2 आहे. बी ची उंची किती आहे तर 1.2 आहे. आपण हा पॉइंट काढून टाकू. समजा इथं 12 आहे. तर बघा आता म्हणजे ही संख्या 12 होण्यासाठी काय झालं, संख्या 4च्या पटीत गेली. संख्या कोणत्या पटीत गेली तर 3 चौक 12 झाली. संख्या 4च्या पटीने वाढली, तर इकडं पण संख्या 4च्या पटीनेच वाढणार आहे. तर अशा प्रकारे याचं जे उत्तर असतं प्रॅक्टिकली ते या प्रकारे काढायचं असतं. तर बघा, इकडं 4च्या पटीने संख्या वाढली तर त्यामुळे इकडं पण आपण संख्या 4च्या पटीने वाढवू शकतो आणि या दोन्हींचा पण आपण गुणाकार करू शकतो. तर 4 चौक 16, इथं 1.2 आहे, 4 चौक 16, इथं एक संख्या सोडून इथं पॉईंट दिलेला आहे. मग इथं सुद्धा आपल्याला एक संख्या सोडून इथं आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. तर अशा प्रकारे याचं उत्तर आपण काढू शकतो. तर बघा, तुम्हाला एकदम सोपी ट्रिक सांगितलेली आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे तर तुम्ही याचं उत्तर तुम्हाला जे अगोदर मी सांगितलं, आपल्याला ए चं काढायचं होतं ना, तर ए चं किती प्रमाण आहे तर 4, तर 4 ने ज्या संख्येला भाग होतो ती संख्या शोधून काढायची आणि अशा प्रकारे त्याचं उत्तर एका सेकंदामध्ये ट्रिकने आपण काढू शकतो. चला तर मग आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा, इथं आपण प्रश्न पुढचा घेतलेला आहे, 35% चे गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतरित करा. आता बघा, जर तुम्हाला असा प्रश्न आला आणि जर तुम्हाला कन्फ्यूज होत असेल की बाबा याचं उत्तर काय नेमकं येतं, जर तुम्हाला समजत नसेल तर काय करायचं बघा, यामध्ये जे ऑप्शन दिले ते क्रमाने फक्त काय करायचं ऑप्शन घ्यायचे. आता इथं 7 20 आहे, आपण पहिल्यांदा या ऑप्शनचं आपण उत्तर काढूया. या ऑप्शनने आपण जाऊया पहिल्यांदा.
काय करायचं, 7 20 आहे ना, इथं आपण 7 छेद 20 करायचं आणि गुणिले 100 करायचं. टक्केचं चिन्ह आहे ना, त्यामुळे इथं आपण गुणिले 100 करायचं आणि या संख्येला आपण भाग द्यायचा. बघा 20 एके 20, 20 पाचा 100 आणि जर या दोन्हीचा गुणाकार केला तर किती येतं, 7 पाचा येतं 35. म्हणजे आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 35%. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला प्रश्न आला परीक्षेमध्ये अशा प्रकारचा तर तुम्ही ऑप्शन कडून तुम्ही उत्तर काढू शकता. तर बघा आता जर हे उत्तर नसतं आलं तर तुम्ही पुढचा क्रमांक तुम्ही हा ऑप्शन घेतला असता आणि तुम्ही यांनाही उत्तर काढून बघितलं असतं. जोपर्यंत आपलं उत्तर ही संख्या येत नाही तोपर्यंत आपण ते उत्तर काढत राहायचं. तर बघा अजिबात कन्फ्युज होऊन जायचं नाही. तर अशा परीक्षेला काय करायचं की अशा ट्रिकचाच उपयोग करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. तुम्ही एका सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकता. कधी कधी खूप सोपं उत्तर असतं, म्हणजे ट्रिकने कधी कधी खूप सोपं उत्तर असतं, पण आपल्याला ते ट्रिक माहीत नसल्यामुळे काय होतं की आपण तिथं कन्फ्युज होऊन जातो आणि आपल्याला उत्तर काय आहे ते आपण काढू शकत नाही. तर बघा आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आपण काय केलं, वयवारीवरची आपण दोन एक्झाम्पल बघितली आणि आता ही पण आपण एक दोन एक्झाम्पल पाहणार आहोत. तर बघा 32% गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतरित करा. आता तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तर बघा याचं उत्तर पण आपण त्याच ट्रिकने काढायचं जसं आपण मगाशी काढलं. आपण काय केलं होतं, आपण ऑप्शन कडून गेलो होतो. हा पहिला जो ऑप्शन आहे तो आपण त्या अगोदर घेणार आहोत. बघा 8 25 आहे, इथं आपण 8 छेद 25 घेणार आहोत आणि याला गुणिले 100 करायचे, आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. बघा 25 एके 25 आणि 25 चोक 100, त्यानंतर 8 चोक होतं 32. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे आणि आपलं ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं उत्तर येतं. तर बघा अशा प्रकारे एकदम सोप्या सोप्या ट्रिक आहेत मित्रांनो आणि या ट्रिकचा उपयोग करूनच आपण अँसर काढत असतो. तर अशा प्रकारे बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.